आपल्या सर्वांचं या गावठी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आपण सध्या जाणार आहे गावच्या प्रसिद्ध डोंगराच्या म्हणजेच कपावर. काही जणांना माहीत नसेल कप म्हणजे काय, तर इथल्या आमच्या जंगलवाडीतल्या प्रसिद्ध डोंगरामध्ये एक कप नावाचा डोंगर, डोंगर नाही दगड आहे. तर आता सध्या आम्ही चाललो आहे. बघा कसं गार हिरवळ विषय. आमचं देऊळ बघा कसं आहे. आता देवळाच्या पायऱ्यांवर आम्ही जाणार आहे. मी पोचलो देवळाच्या पायऱ्यांवरती. कसं आहे नजारा, ढग वगैरे, पावसाचे दिवस आहेत, हिरवगार वातावरण आहे, गावची मजा, हा गावचा नजारा, ही आपली जंगलवाडी, हे आपलं गाव आहे. आता आता आम्ही चाललो आहे. बघा कशी वाट काढून जायला लागती असल्या रानातनं. भुईमुग वगैरे लावले आहेत लोकांनी. कारळ्याची फुलं कळतात ना, काही जणांना माहीत असतील, काही जणांना नसतील माहीत. आत्ता आम्ही चाललो आहे वरती. कसं हाय, कसं आहे डोंगर, हिरवगार आहे. हाय कशा झाडा झुडपातनं वाटा काढायला लागतात बघा गावच्या ठिकाणी. तर तुम्ही कधी असं अनुभवलंय का कुठल्या ह्याच्यात मुंबईमध्ये? असं मुंबईमध्ये कुठलंच स्पॉट नसेल की असं अनुभव भेटेल, बोट भेटेल, पण गावासारख्या गोष्टी फिरायला आणि मजा करायला वेगळाच हे असतं. डोंगरातनं जायचं, दगडा खापरातनं. आता बघा इथं गुरं घेऊन आले ते चारण्यासाठी. कसे आहेत गुरं, शिर्डी तुमच्याकडे असतात का चे रानात शिर्डी गुरं? कसं आहे, आम्ही टेक वगैरे घेऊन चाललोय. असंच मजा एक लावून घेऊन. कसं आहे हिरव्यागार रानात मसर.
कसं आहे झापूक झुपूक झापूक झुपूक झाडगुल, कसं झापूक झुपूक झापूक झुपूक झाडगुल. कसं आहे नजारा. ह्यो आपला कप, कशी आहे माती लाल भडक. कसं आहे, कसं आहे ढगाळ वातावरण, कसं आहे नजारा. हे नाद खोळा झापूक झुपूक नुसतं कसं झापूक झुपूक. आपली कशी वाडे झापूक झुपूक. कसं आहे मंदिर, धरण, चाफळ, जाधववाडी आणि आपली जंगलवाडी डोंगरावरती वसलेली. कसं आहे धरण, हे कसं आहे वातावरण हिरवळ. हे नाद खोळ. आपल्या इथं टाकीचं काम चाललेलं आहे, म्हणजे आता सध्या बंद आहे. आपलं गाव बघा कसं आहे, झापूक झुपूक. कसा आहे नजारा. धरण वगैरे बघा, हे चाफळ धरण, ह्यो रस्ता कसा आहे. आणि ह्यो आपला कप, चायचा कप नाही रे, आपला कप कसा आहे. चायचा कप नाही रे, आपला कप कसा आहे डोंगरावरती कप. याला म्हणतात आन बान शान, मराठी लोकांची डोंगरातली स्वारी. कसं आहे झाडगुल, कसं आहे तो वाता, कसं आहे बघा बघा, कसं आहे आमचं छोट्या, कसं आहे दगड कसे आहेत, झाड बघा. आता आम्ही वर चाललेलो आहे. वाट तर आहे का, वाट काढायला लागते मित्रांनो. झाडं अशी आपल्या हाईटपेक्षा जास्त आहेत, त्यामुळे काय इकडं वाघ वगैरे राहतात, जपून यायला लागतं. कसे आहे बघा आपल्या फौजीची एंट्री कसं आहे. आता चढतोय बघा आपला फौजी कसा. झाडगुल झाडगुल आहे रे. आता आपला फौजी चढतोय वर. कसं आहे डोंगरागत, याला म्हणतात कप. आता कप्पाचा व्ह्यू बघण्यासाठी चला पुढे. आता दुसरी एंट्री, let's go.
कशी आहे एंट्री, झापूक झुपूक कशी. याला म्हणतात गावरान पोरगा, झाडगुलातनं वाट करणारा. हे नादखुळा कसा आहे झाडगुळ. आता बघा कसा चढतोय आपला. कसा आहे गावरान पॅटर्न. वरचा व्ह्यू बघण्यासाठी थोडा वेळ कड काढा. थोड्याच वेळात आपला पुढचा येतोय नजारा. कसा चढलाय झापूक झुपूक आणि झापूक झुपूक. कसं आहे ते कप बघा, हे आपला कप झेंड्याचं हे आहे. ह्यो आपला व्ह्यू कसा आहे. हे गुफा वगैरे मस्त पैकी. कसं आहे झाडगुल, गुफा वगैरे जाळ वगैरे करून आपण किती खाली आणि तो किती वर आहे बघा. शो व्ह्यू आहे कपावरून. आपली वाडी कशी दिसते आहे, कशी आहे वाडी डोंगराव. तर येतंय का आपल्या वाडीला भेट द्यायला? कसं आहे धरण बघा, या आपल्या कप कसं आहे बघा. दगडांना चिरा गेल्यात आहे. इथं खायचं काम चाललंय आता. आता थोडं खाऊन घेऊ, एक तास गेला वरती येण्यातच, त्यामुळे जरा भूक लागल्या खाऊन घेतो. कशी आहे चीर. आता लास्ट व्ह्यू एरोप्लेन.
तर मित्रांनो, अशाच मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.